सिद्धू भावनाचं होणार लग्न. सिद्धूच्या हातून नकळत भावनाच्या कपाळावर लागलं कुंकू. लक्ष्मी निवास मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आपल्याला बघायला मिळणार आहे की सिद्धू आणि भावनाचं नकळतच भाग्य जुळताना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे भावना आणि तिचा परिवार सिद्धूच्या घरी आलेले असतात आणि रीतविधी चालू असतात. या सगळ्यामध्ये भावना कुंकवाचा करंडा शोधत असते, तेव्हा सिद्धूच्या आजीची नजर भावनावर पडते आणि त्या भावनावर अक्षरशः ओरडायला सुरू करतात. त्या भावनाला म्हणतात की लांब हो तिथून, लग्नाच्या दिवशी स्वतःच्या नवऱ्याचा जीव घेतलास आणि आज आमच्या घरात येऊन कुंकवाचा करंडा शोधतेस, त्याला अजिबात हात लावायचा नाही, ते तुझ्यासाठी नाही बनलंय, ते सौभाग्याचं लेणं आहे आणि त्यापासून तू लांबच राहा. आजी भावनावर खूप ओरडतात, ती अक्षरशः खूप भावूक होते आणि हे सगळं सिद्धू ऐकतो. पण त्यानंतर मात्र तो आजीवर बरसून पडतो. तो आजीला म्हणतो की ह्या सगळ्या जुनाट कल्पना तुझ्यापर्यंत ठेव, आमच्यावर विनाकारण लादू नकोस. आणि इथे जमलेल्या सगळ्या बायकांपैकी भावना मॅडम सगळ्यात ग्रेट आहेत, त्यामुळे त्यांना काहीही बोलायचं नाही. सिद्धूचं हे बोलणं ऐकून घरातले सगळे हैराण होतात. पण त्यानंतर सिद्धू ही सगळी सिच्युएशन खूप छानपणे हाताळतो आणि पुढे वहिनी सिद्धूच्या हातात कुंकवाचं ताट देते आणि त्याला म्हणते की हे देवीच्या पायावर ठेव आणि त्यानंतर पूर्वीला लाव म्हणून. पण अचानक सिद्धूचा तोल जातो आणि त्याच्या हातातून कुंकवाचं ताट पडतं आणि ते कुंकू जाऊन भावनाच्या कपाळावर लागतं. हे बघून घरातले सुद्धा सगळे हैराण झाले आहेत. तर असं नकळत घडलेल्या ह्या प्रकारामुळे नेमकं देवी काय संकेत देते हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. सिद्धू भावनाचं लग्न नकळत का होईना त्यांची भाग्य जुळताना दिसत आहेत. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.